का काढण्यात आला याबद्दल थोडीशी माहिती द्या.
काय झालं की 15 तारखेला म्हणजे एक महिन्या अगोदर जालन्यामध्ये हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाला आदिवासी यासाठी भव्य दिव्य असा रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं. त्या आंदोलनासाठी या ठिकाणचे मनीष जाधव आंदोलनाला आले. त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की बाबा रे, हे आंदोलन शांततेच्या मार्गाने आपण मोर्चा करण्यात यांनी शासनाची आपली दखल घेणार नाही, शासनाला काही याची जाग येणार, याने जाग येणार नाही. तर त्यामुळे असं करतो की मी माझ्या प्राणाची आहुती या ठिकाणी देतो. मी त्याला विनंती केली, बाबा रे, जीवन यात्रा संपवून मार्ग निघत असतो आपण, अशा अनेक आंदोलनाला मोर्चे काढू आणि शासनाकडे आपल्या मागण्या मांडू. परंतु ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. शेवटी त्याची मानसिकता बिघडली आणि तो घरी आला आणि त्यांनी गळफास घेऊन स्वतःची जीवन म्हणजे जीवनयात्रा संपवली. आम्ही त्या दिवशी तहसील प्रशासनाला त्याची कल्पना दिली. तहसीलदार या ठिकाणी आले, त्यांनी तशा पद्धतीचं निवेदन लिहून घेतलं. त्यांनी सुद्धा म्हणजे पंचनामा करून तशा पद्धतीने लिहून घेतलं आणि लिहून घेतल्यानंतर आम्ही त्याच दिवशी निवासी उपजिल्हाधिकारी यांना सुद्धा निवेदन दिलं की अशा अशा प्रकारची घटना झालेली आहे, त्याच्या कुटुंबाला आर्थिक.
भाऊ, मनीष जाधव या एका बंजारा युवकाने बंजारा समाजासाठी ST आरक्षण मिळावं यासाठी त्यानं आत्मदहन केलं, परंतु त्यांच्या कुटुंबासाठी नेमकं तुम्ही काय करणार?
त्याच्या हा जो प्रपंच चालू आहे या ठिकाणी रस्ता रोको की तो त्यांनी तर जीवनयात्रा संपली, तो गेला. त्याच्या लहान लहान दोन मुलं आहेत, त्या मुलांना कोणाचाही आधार नाही आणि घरची फार गरिबी आहे. 1 ते 1.5 एकर जमीन आहे, त्यामध्ये उपजीविका होणार नाही आणि दोन भाऊ आहेत त्यामध्ये. म्हणून त्याच्या कुटुंबाला शासनाने 25 लाखापर्यंत आर्थिक मदत द्यावी, कुटुंबातली एकाला नोकरी द्यावी, यासाठी आम्ही या ठिकाणी रस्ता रोको केलेली आहे. याची दखल शासनाने घ्यावी ही आमची विनंती.
शासनानं नेमकं या मृत्यू घोषित झालेल्या व्यक्तीला त्यांच्या कुटुंबासाठी नेमके किती पैसे मिळावे आणि त्यांच्या कुटुंबासाठी नेमकी पुढची हे काय?
आम्ही शासनाला मागणी केलेली 25 लाखापर्यंत त्यांना आर्थिक मदत मिळावी आणि कुटुंबातील एकाला नोकरी द्यावी. म्हणून शासनाने तशा प्रकारचा म्हणजे आपल्या तहसीलदार आणि जिल्हाधिकाऱ्यांनी शासनाकडे कोणत्याही प्रकारचा आजपर्यंत पाठपुरावा केलेला नाही. त्याचाच असंतोष म्हणून या ठिकाणी आपण रस्ता रोको करतो.